यिनचा जो प्रोग्राम आहे किंवा सातत्यानं आपल्या माध्यमातून यिन Young Inspirators Network हे तरुणांसाठी अत्यंत उपयुक्त असं व्यासपीठ आहे सर. आणि या व्यासपीठामार्फत नेतृत्व गुण डेव्हलप करण्याची, विकसित करण्याची विद्यार्थ्यांना उत्तम अशी संधी आहे आणि या संधीचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लाभ घेणं गरजेचं आहे. सर्व नेतृत्व गुण महाविद्यालयातच विद्यार्थ्यांना मिळतात असं नाही, तर या यिन मार्फत मोटिवेशन विद्यार्थ्यांना प्राप्त होत असतं. वेगवेगळ्या प्रकारच्या कलागुणांना विद्यार्थ्यांना वाव मिळत असतो आणि ते वाव देण्याचं कार्य या यिन मार्फत केलं जातं. या उपक्रमासाठी सर मी आपणाला शुभेच्छा देतो आणि विद्यार्थ्यांनी खऱ्या अर्थानं या यिन उपक्रमामध्ये सहभाग घेऊन आपलं नेतृत्व विकास हा जो आहे तो कार्यक्रम पुढे नेणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन यामार्फत मिळतं. शेतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर कसा करायचा त्याची माहिती मिळते. भविष्यकाळात आपणाला वेगळा व्यवसाय करायचा असेल, उद्योगधंदा करायचा असेल किंवा स्टार्टअप सारखे किंवा मेक इन इंडिया असे जे उपक्रम आहेत त्यात आपण काय केलं पाहिजे, आपण आपले कलागुण किंवा प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स कसा मिळवला पाहिजे, यासाठी हे Young Inspirators Network विद्यार्थ्यांना अत्यंत महत्त्वाचं व्यासपीठ म्हणून उपलब्ध आहे. तर या उपक्रमासाठी माझ्या खेड तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या साहेबरावजी बुटे पाटील महाविद्यालयाच्या वतीनं आपल्या उपक्रमास मनस्वी शुभेच्छा देतो आणि या उपक्रमामार्फत विद्यार्थ्यांच्या कलागुणांना नक्कीच चांगली संधी मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.